नमस्कार. आज आतली बातमी या सेगमेंटमध्ये 1987 साली महाराष्ट्रात आणि देशभरात एक मोठा हिंदुत्वाचा नारा गुंजला होता आणि त्या हिंदुत्वाच्या घोषणेनंतरच Shivsena आणि भाजप या दोन्ही पक्षाची युती झाली होती. तो नारा होता आणि जो नारा जो होता किंवा जे स्लोगन होतं त्यापेक्षा ज्याने ते स्लोगन दिले होतं ते होते Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि तो Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो नारा दिला होता तो होता गर्व से कहो हम हिंदू है. आणि त्या स्लोगननंतर, त्या घोषणेनंतर 1987ची विलेपार्लेमधील ती पोटनिवडणूक अजरामर झाली होती. आणि त्यानंतर त्या पोटनिवडणुकीमध्ये त्यावेळचे अपक्ष उमेदवार ज्यांना शिवसेनेने नंतर पाठिंबा दिला, शिवसेनेचे उमेदवार म्हणून डॉक्टर रमेश प्रभू हे पोटनिवडणुकीमध्ये जिंकले होते. आणि त्यानंतरच महाराष्ट्रामध्ये आणि घराघरामध्ये हिंदुत्व आणि बाळासाहेबांनी जो शब्दप्रयोग जो अंमलात आणला, गर्व से कहो हम हिंदू है, यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील राजकारण हे वेगळ्या दिशेने गेलं. आज हे सर्व सांगण्याचं कारण काय, तर साधारण 37 वर्षांनंतर आता पुन्हा 2 दिवसापूर्वी जी आताची Shivsena आहे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना पुन्हा केंद्रीय निवडणूक आयोगाने एक नोटीस बजावली आहे. आणि ती नोटीस बजावण्याचं कारण काय, तर त्यांच्या एका त्यांची जी आता सध्या निशाणी आहे, धनुष्यबाण त्यांची निशाणी जाते आणि त्या ठिकाणी त्यांना मशाला ही निवडणूक चिन्ह मिळालं आहे. त्या निवडणूक चिन्हाचं लॉन्चिंगचं जे गाणं आहे त्याच्यामध्ये Jay Bhavani Jay Shivaji असा एक शब्दप्रयोग आहे आणि हिंदू हा तुझा धर्म अशा प्रकारची एक गीते ची ओळ आहे. मग गर्व से कहो हम हिंदू है ते जय भवानी जय शिवाजी हा नवीन वाद काय आहे? पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या ऐरणीवरती सध्याची निवडणूक सुरू होते का? आणि या सर्ववरती आजचा व्हिडिओ असेल. त्या अगोदर आपण ते नक्की गाणं काय, साधारण 7 सेकंदाचे ते शब्दफ्रेज आहे, ते आपण ऐकूया आणि त्यानंतर आपल्या डिस्कशनला सुरुवात करूया.
शिवसेनेची पेटली मशाल, एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
तुम्ही ऐकलं असेल, ज्या मशाल्या निवडणूक चिन्हासाठी शिवसेनेने जे गाण्याचे बोल आहे त्यामध्ये सुरुवातीला हिंदू हा तुझा धर्म असा एक गीतेची ओळ आहे. जाणून होईल घ्या हे मर्म, आणि त्यानंतर एक कोरसमध्ये जय भवानी जय शिवाजी असा एक वाक्यप्रचार येतो आहे, असा एक कोरस आवाज येतो आहे. आता एकूणच या गाण्यातील या दोन शब्दांसाठी म्हणजे हिंदू हा तुझा धर्म आणि जय भवानी जय शिवाजी यापैकी जय भवानी या शब्दाला आणि हिंदू हा तुझा धर्म या वाक्याला केंद्रीय निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला आहे आणि त्या आक्षेपानंतर कालच म्हणजे रविवारी केंद्रीय निवडणूक आयोगाने 2 दिवसापूर्वी Shivsena ला या गीतेतील हे काय सॉन्ग आहे, जो पॉलिटिकल कॅम्पेन सॉन्ग आहे Shivsena चं, त्या त्या गीतमधील जय भवानी हा शब्द काढण्यासाठी सांगितलेला आहे. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, गर्व से कहो हम हिंदू है किंवा आज जे काय मशाल चिन्हावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष निवडणूक लढवतो आहे त्यामध्ये हिंदू हा तुझा धर्म असा एक शब्दप्रयोग आहे. आता हे पुन्हा एकदा म्हणजे 1987चा काळ म्हणजे साधारण आपल्याला लक्षात येत असेल की 37 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने थोडंसं आपल्याला इतिहासात जावं लागेल. याचं कारण आहे की 1987मध्ये पोटनिवडणूक झाली होती विलेपार्ले मतदारसंघामध्ये, म्हणजे Mumbai तील विलेपार्ले मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी पोटनिवडणूक होत होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये त्यावेळेचे महापौर म्हणजे Shivsena चे महापौर रमेश प्रभू हे निवडणुकीला उभे होते. आता त्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणूक असल्यामुळे बाकी काय संपूर्ण देशामध्ये कोणत्याही प्रकारचं निवडणुकीचं वातावरण नव्हतं. त्या पोटनिवडणुकीसाठी विद्यमान महापौर असल्यामुळे त्यांना उमेदवारी दिली गेली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी रमेश प्रभू यांच्या प्रचारासाठी विलेपार्लेमध्ये एक सभा घेतली. त्या सभेमध्ये बाळासाहेबांनी एक घोषणा दिली. ती घोषणा होती गर्व से कहो हम हिंदू है आणि हिंदू मतांनी एकत्रित येऊन रमेश प्रभू यांना विजयी करा, अशा प्रकारचं एक त्यांनी आवाहन केलं होतं. आता त्या आवाहनाचा इम्पॅक्ट असा झाला की त्या निवडणुकीमध्ये रमेश प्रभू हे विजयी झाले. म्हणजे 1987 ते 1988 या दरम्यानच्या काळामध्ये जी निवडणूक झाली होती ती त्या पोटनिवडणुकीमध्ये रमेश प्रभू जे महापौर होते ते विजयी झाले आणि त्यांनी त्यावेळी काँग्रेसचे म्हणजे दिग्गज नेते असलेले जे उमेदवार होते प्रभाकर कुंटे, हे प्रभाकर कुंटे हे खूप मोठं नाव होतं काँग्रेसमध्ये. त्यांनी धारावीमधून सुद्धा आमदारकी निवडून आले होते. त्यानंतर अजून 2 ठिकाणाहून ते आमदार झाले होते. तसेच ते गृहनिर्माण राज्यमंत्रीसुद्धा होते. असं असतानासुद्धा त्या प्रभाकर कुंटे यांचा पराभव रमेश प्रभू या नवख्या उमेदवाराने केला आणि त्यामुळे ती निवडणूक ही ऐतिहासिक बनली होती. आता ऐतिहासिक बनण्याचं कारण हे होतं की प्रभाकर कुंटेंसारख्या दिग्गज उमेदवाराला जी त्यांनी पाणी चारलं होतं डॉक्टर रमेश प्रभू यांनी, त्यानंतर त्या निकालाच्या विरोधात प्रभाकर कुंटे हे Mumbai हायकोर्टामध्ये गेले आणि त्या निकालाला त्यांनी आव्हान दिलं. त्या निकालाला आव्हान करतेवेळी त्यांनी जो मुद्दा मांडला त्यामध्ये होतं की Representation of the People Act 1951 त्या अंतर्गत सेक्शन 123च्या अन्वये कोणताही उमेदवार किंवा कोणताही पक्ष हा धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर किंवा पंथाच्या नावावर मत नाही मागू शकत. दोन धर्मामध्ये वितुष्ट येईल किंवा दोन धर्मामध्ये थोडंसं नाराज येईल अशा प्रकारचं वक्तव्य किंवा भाषण करू शकत नाही. त्या गोष्टीचा दाखला देत Representation of the People Act 1951च्या 123 अन्वये प्रभाकर कुंटे यांनी Mumbai हायकोर्टामध्ये या निकालाला म्हणजे डॉक्टर रमेश प्रभू यांच्या विजयाला चॅलेंज केलं. आणि आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की 87-88 निवडणूक, त्यानंतर 90ची निवडणूक झाली. 90 ते 95च्या निवडणुकीमध्ये सुद्धा डॉक्टर रमेश प्रभू हेच दुसऱ्यांदा विलेपार्ले मतदारसंघातून निवडून आले. मात्र तो जो काय Mumbai हायकोर्टाचा जो ज्यामध्ये प्रभाकर कुंटे यांनी त्या रमेश प्रभू यांच्या निकालाला आव्हान दिलं होतं, त्या निकालाच्या त्या एकूण Mumbai हायकोर्टानंतर ती केस सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक ऐतिहासिक जजमेंट सुप्रीम कोर्टाने पास केलं की धर्माच्या नावावर कुणी मतं नाही मागू शकत, धर्माच्या नावावर कुणीही कुठलाही पक्ष हा राज्य करू शकत नाही. दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये किंवा दोन पंथामध्ये जर तेढ निर्माण करण्याचा असा जर कोणी प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे. आणि त्या अनुषंगानेच 1996 साली, म्हणजे एक क्रोनॉलॉजी आपण समजून घेतली पाहिजे, 87-88 सालची ती निवडणूक आहे, 2 वर्षाची ती पोटनिवडणूक, त्या पोटनिवडणूक रमेश प्रभू जिंकणार. जिंकल्यानंतर 1990 साली पुन्हा निवडणूक होते, ते 90 ते 95 रमेश प्रभू हे आमदार असतात. हे झाल्यानंतर सुद्धा 87च्या निवडणुकीचा निकाल सर्वोच्च न्यायालय 1996 साली म्हणजे जवळपास 10 वर्षानंतर देतं. आणि तो निकाल हा ऐतिहासिक एवढ्यासाठीच असतो की बाळासाहेब ठाकरे म्हणजे ज्यांनी ही घोषणा दिली होती, Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि जे या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये या मतदारसंघातून उमेदवार होते ते डॉक्टर रमेश प्रभू, म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि रमेश प्रभू या दोघांनाही 6 वर्ष मतदानावरती त्यांना बंदी घालण्यात आली. तसेच 6 वर्ष ते दोघंही कोणती निवडणूक लढू शकत नाही अशा पद्धतीचा ऐतिहासिक निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळी दिला होता. स्वाभाविक होतं की बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या जीवनामध्ये कोणतीही निवडणूक लढवलेली नव्हती, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचा निवडणूक लढवण्याचा प्रश्न नव्हता. मात्र 96 ते 2001 ही 6 वर्षे जी आहेत यामध्ये ज्यावेळी एकदा लोकसभेची, एकदा विधानसभेची आणि एकदा महापालिकेची निवडणूक लागली होती, त्या निवडणुकीमध्ये Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मतदानाचा हक्क बजावता आला नव्हता, त्यांना मतदानापासून वंचित राहावं लागलं होतं. त्याच पद्धतीचा प्रकार हा डॉक्टर रमेश प्रभू यांच्यासाठी झाला होता. त्यांनाही मतदानावरती बंदी होती, तशी त्याने 96च्या नंतरची निवडणूक त्यांना लढवता येत नव्हती. त्यामुळे गर्व से कहो हम हिंदू है या गोष्टीची आठवण येण्याचं कारणच एवढं आहे की त्यानंतरच देशभरामध्ये 1996च्या सुमारास Shivsena आणि भाजपची हिंदुत्वाच्या मुद्द्यावर युती झाली आणि त्यानंतर 2000 म्हणजे 19पर्यंत ती युती होती. याचं कारणच हे आहे की त्यानंतर आपल्या सर्वांना आठवत असेल की 92-93ला ज्यावेळी बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळीसुद्धा बाबरी मशीदचा जो काय ढाचा होता त्या ढाच्यावरती काही जण त्या ढाच्यावरती उभे राहून त्यांनी बाबरी मशीद ही नेस्तनाबूत करण्यासाठी जे काही लोक गेले होते त्यापैकी त्याची जबाबदारी कुणी घ्यायला तयार नव्हतं. म्हणजे विश्व हिंदू परिषद असू देत किंवा त्यावेळची भाजप, यापैकी कुणी त्याची जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. मात्र Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे आपल्या सर्वांना माहिती असेल की रजत शर्मा हे जे इंडिया टीव्हीचे सर्वेसर्वा आहेत त्यांच्या एका आपकी अदालत या मुलाखतीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी जर ती मस्जिद जर माझ्या शिवसेनेने जर पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे, गर्व आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतरच आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यानंतर Mumbai मध्ये दंगलीसुद्धा उसळल्या होत्या आणि 1996 नंतर Shivsena आणि भाजपची म्हणजे 1989पासून सुरुवात थोडी थोडी झाली होती, मात्र 1996पासून अधिकृतरित्या Shivsena आणि भाजपची युती झाली आणि तो मुद्दा होता हिंदुत्वाचा. आता दोन धर्मामध्ये, दोन जातीमध्ये, दोन पंथामध्ये तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य जर कोण करत असेल किंवा त्या धर्माच्या नावावर जर कोण मतं मागत असेल तर अशा प्रकारे मतं मागता येत नाही, असा पद्धतीचा आपला जो Representation of the People Act 1951 सांगतं. मात्र आता गर्व से कहो हम हिंदू है ते जय भवानी जय शिवाजी याची आठवण करण्याचं कारणच हे आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आता नवीन पक्ष आहे, ज्या पक्षाची निशाणी आहे मशाल. त्या मशालचं एक मशाल लोकांपर्यंत जावं यासाठी एक गाणं त्याच्यावरती एक गायलेलं आहे. त्या गाण्याचे बोल एक वाक्य असं आहे, हिंदू हा तुझा धर्म आणि जय भवानी जय शिवाजी हे कोरसमध्ये बोललं जातं आहे. मात्र या दोन्ही शब्दाला केंद्रीय निवडणूक आयोगाने विरोध दर्शवला आहे आणि हे या गीतातून काढण्यात यावं अशा पद्धतीची एक नोटीस केंद्रीय निवडणूक आयोगाने 2 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पाठवलेली आहे. आता त्यावरती बोलतोय म्हणजे Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा वारंवार सांगायचे की मी हिंदू आहे आणि हिंदू असल्याचा मला गर्व आहे. त्याच पद्धतीने कालसुद्धा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा तेच सांगितलं की हे अशा प्रकारे निवडणूक आयोग कसं काय सांगू शकतं की जय भवानी जय शिवाजी, उद्या जय शिवाजी हा शब्द आम्हाला काढायला सांगतील. त्यामुळे अशा पद्धतीचं काय कोणताही शब्द मी या जे गाणं आहे ज्या पक्षाचं, आमच्या पक्षाचं, त्यातून मी काढणार नाही. आता हे सांगण्याचं कारण हे आहे की आपल्याला आठवत असेल की कर्नाटकमध्ये ज्यावेळी विधानसभेची निवडणूक झाली होती किंवा मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, तर कर्नाटकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एका प्रचारसभेला जाताना त्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळी तुम्ही मतदानाला जाल त्यावेळी जय बजरंगबली बोला आणि मतदान करा. त्यामुळे तोच धागा पकडत किंवा एका इंटरव्ह्यूमध्ये अमित शाह आणि यांनी प्रचारात सांगितलं होतं की जर सर्वांना जर रामलल्लाचं दर्शन जर पुन्हा सत्तेत जर आम्ही आलो तर रामलल्लाचं दर्शन सर्वांना मोफत दिलं जाईल, अशा पद्धतीचं प्रलोभन त्यांनी दिल्याचा आरोप हा काल उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. त्यामुळे एकीकडे जय बजरंगबली बोला आणि मतदान करा यांच्यावरती तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणत नाही, यावरती तुम्ही काही त्यांना नोटीस पाठवत नाही, आम्हाला मात्र नोटीस पाठवतात, त्यामुळे सुरुवातीला नोटीस त्यांना पाठवा, अशा पद्धतीचं एक विधान काल उद्धव ठाकरे यांनी केलं. मात्र मुद्दा सगळ्यात ऐरणीवरती सध्या हा आलेला आहे की पुन्हा एकदा हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जाते का? म्हणजे गेले काही दिवस विकास म्हणजे देशाचा झालेला विकास असू देत, महागाई असू देत, बेरोजगारी असू देत किंवा नोकऱ्या, या विषयाचा जो वारंवार विरोधकांकडून त्याची आकडेवारी दिली जात होती, आता मात्र कुठेतरी ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवली जाईल की काय अशी आता शंका यायला लागली आहे. याचं कारण आहे की कालच राजस्थानच्या एका प्रचारसभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा दाखला देत त्यांनी सांगितलं होतं 2004 ते 2014 या काळात काँग्रेसचं सरकार या देशावर होतं आणि त्यावेळी असलेले पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं हे म्हणणं होतं की देशातील संपत्तीवर पहिला हक्क हा मुसलमानांचा आहे आणि त्यामुळे त्यांना ती पहिली संपत्ती मिळाली पाहिजे. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी मुस्लिमांसाठी काँग्रेसचं राज्य करते हे राज्य करत होते अशा प्रकारचं वक्तव्य हे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. त्याच्यावरती स्वाभाविक आहे आज त्यावरती रिॲक्शन येणं सुरुवात झालेली आहे. त्यामुळे एकीकडे Uddhav Thackeray यांच्या मशालचं चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी जे गाणं तयार केलं आहे त्याच्यामध्ये हिंदू हा तुझा धर्म याचा उल्लेख आहे, तर दुसरीकडे राजस्थानच्या प्रचारसभेमध्ये नरेंद्र मोदी हे देशाची संपत्तीवर सर्वात पहिला अधिकार हा मुस्लिमांचा आहे अशा प्रकारचं वक्तव्य मनमोहन सिंग यांनी केल्याचा दाखला देत आहेत. एकूणच काय तर 1987 पासून जी हिंदुत्वाच्या म्हणजे भावनिक मुद्द्याला जे हात घालत बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष आणि ही संघटना राज्यभरात नेली, गावोगावी नेली. ते म्हणजे आपल्या सर्वांना आठवत असेल की प्रत्येकाच्या घरोघरी, म्हणजे आपण त्या आनंद दिघे या चित्रपटात सुद्धा बघितलं असेल, धर्मवीर आनंद दिघे या चित्रपटात सुद्धा बघितलं असेल की प्रत्येकाच्या घरोघरी दोन प्रकारचे स्लोगन असायचे. एक म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है आणि दुसरं म्हणजे शिवसेनेचा वाघ आणि शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण. आता त्याच पद्धतीने पुन्हा एकदा हिंदू हा तुझा धर्म हे त्या गाण्याचे बोल घेत जय भवानी जय शिवाजी असा एक जो काय कोरस नारा दिला जातो आहे त्यालाही केंद्रीय निवडणूक आयोगाने आता आक्षेप घेतलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोग हे म्हणजे पारदर्शीपणे वागलं पाहिजे. याचं कारण आहे की ती एक स्वायत्त संस्था आहे. म्हणजे जसं सर्वोच्च न्यायालयाने बाळासाहेब ठाकरे यांच्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या त्या नोटिसीनंतर, म्हणजे आपल्याला आठवत असेल प्रभाकर कुंटे 1987 साली त्या पराभवानंतर त्यांनी त्या रमेश प्रभू यांच्या निवडीला उच्च न्यायालयात आव्हान दिलं. ते उच्च न्यायालयाची केस नंतर सुप्रीम कोर्टात गेली आणि 87-88चा तो जो काय आव्हान होतं, जे काय त्यांनी डॉक्टर रमेश प्रभू यांच्या निवडीवरती केलेला आक्षेप होता, त्यावर सुप्रीम कोर्टने एक ऐतिहासिक निकाल देत बाळासाहेब ठाकरे आणि डॉक्टर रमेश प्रभू यांना 6 वर्ष निवडणूक लढण्यापासून आणि मतदानापासून बंदी आणली होती. त्यामुळे मला वाटतं पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरतीच ही निवडणूक लढवली जाईल. आणि या सगळ्याचा भाग म्हणजे आता जर केंद्रीय निवडणूक आयोगाने केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जर ती नोटीस पाठवली असेल तर ती एकतर्फी होईल असा एक समज शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटामध्ये जोरात चर्चेला जातं. त्यामुळे वारंवार आता तुम्हाला लक्षात येत असेल की ज्यावेळी जर जास्त मुलं असलेल्यांच्या मध्ये ही संपत्ती वाटली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल केलं, त्याला आज जोरदार टोला लगावत आज अमरावतीमध्ये उद्धव ठाकरे म्हणतायत की जर त्यांची पसंती जास्त मुलं झालेल्यांना मध्ये संपत्ती वाटण्याची होती तर तुम्ही 10 वर्ष सत्तेमध्ये आहात नरेंद्र मोदी, तर तुम्ही का नाही कमी मुलं असलेल्यांना संपत्ती वाटली. त्यामुळे मला वाटतं हे आता हिंदुत्व, हिंदू, जास्तीत जास्त धर्म या गोष्टीवरती निवडणूक लढवली जाईल. कारण आपल्याला सर्वांना माहिती असेल की 22 जानेवारी 2024 रोजी ज्यावेळी राम मंदिरचं लोकार्पण झालं तेव्हापासूनच पुन्हा एकदा देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व आणि रामनामाचा जप जोरात सुरू झाला आहे. त्यामुळे रामनामाचा जप आणि हिंदुत्व हे पुन्हा एकदा या प्रचारामध्ये मुख्य हायलाइट्स असतील. मात्र एक गोष्ट लक्षात आहे की जिथून सुरू झालं होतं, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी जिथून सुरू केलं होतं गर्व से कहो हम हिंदू है, ते पुढे नेत आता उद्धव ठाकरे यांनी हिंदू हा तुझा धर्म अशा पद्धतीचं वरती ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे या सगळ्याचा उद्धव ठाकरे यांना निवडणूक किती फायदा होतो, भाजपला याचा फायदा होतो का? कारण केंद्रीय निवडणूक आयोगाने जी नोटीस बजावलेली आहे ती पारदर्शीपणाने बजावलेली नाही असा एक समज उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचा झालेला आहे. त्यामुळे आगामी निवडणूक जे एक टप्पा झालेला आहे, अजून 6 टप्पे देशभरात व्हायचे आहे. महाराष्ट्रामध्ये 26 एप्रिलला दुसऱ्या टप्प्याची निवडणूक होते आहे. त्यामुळे मला वाटतं की आता निवडणूक ही ऐन टप्प्यात आलेली आहे आणि आता त्याचा प्रचार किंवा त्याचं कॅम्पेन हे जोरात सुरू आहे. अशावेळी हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. अशाच प्रकारच्या आतली बातमी या कॅटेगरीमध्ये तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील, पाहायला मिळतील. आमचं माय महानगर लाईव्ह हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि आम्हाला ट्विटर आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.